प्रत्यक्ष जेव्हा सभा सुरू झाली तेव्हा अमिताभ बच्चननी डायलॉगबाजीच्या पद्धतीनं आपलं भाषण करायला सुरुवात केली. लोकांच्याकडून टाळ्या वगैरे मिळून ती सभा शांततेत पार पडेल अशी अपेक्षा असताना अचानक मोठ्या प्रमाणामध्ये चपलांचा वर्षाव, बुटांचा वर्षाव व्हायला लागला. आम्ही ज्या ठिकाणी पत्रकारांच्या कक्षात बसलो होतो आमच्या डोक्यावरून चपला आणि बुटं जात होते. आणि शेवटी हिंदी सिनेमातल्या महान नायकाला या पद्धतीनं अशा असंतोषाचा आणि रोषाचा सामना करावा लागला. न घाबरता पुन्हा सुपरस्टार त्यावेळेसचे जे होते ते म्हणजे राजेश खन्ना यांना आणण्यात आलं. त्यांच्याही बाबतीत हेच घडलं.
नमस्कार, मी कुलदीप नंदुरकर, Max Maharashtraमध्ये तुमचं स्वागत. लोकसभा रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. सर्व पक्ष आपापल्या पद्धतीनं प्रचाराच्या फैरी सगळीकडे सुरू आहेत. आपापल्या पद्धतीनं सर्व पक्ष शर्तीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. अशातच nanded lok sabha मतदारसंघात मागच्या निवडणुकीमध्ये अनेक किस्से घडलेले आहेत. नांदेड लोकसभामध्ये 1989मध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि डॉक्टर व्यंकटेश जनता दलाचे डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्याची तुल्यबळ लढत झाली. त्यावेळी nanded lok sabha मतदारसंघातल्या जनतेनी सिने अभिनेते बिग बी Amitabh Bacchan यांना देखील सोडलं नाही. म्हणजे लोकांच्या रागाचा रोष जो आहे Amitabh Bacchan यांना देखील त्या रोषाला सामोरं जावं लागलं. अक्षरशः लोकांनी Amitabh Bacchan यांच्याकडे चपला भिरकावलेल्या होत्या. तो नेमका किस्सा काय आहे? आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार Suma Kulkarni sir. Suma Kulkarni sir, Max Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. काय तो किस्सा आहे? यांच्याकडे लोकांनी चपला भिरकावल्या होत्या, लोकांच्या रोषाला Amitabh Bacchan यांना सामोरं जावं लागलं, तो किस्सा काय आहे?
खरं तर गोदावरी नदीतून खूप पाणी वाहून गेलेलं आहे, पण कसं आहे की शेवटी काही गोष्टी कायमच्या लक्षात राहत असतात. 1989ची घटना आहे आणि त्यावेळेला शंकरराव चव्हाण हे केंद्रीय अर्थमंत्री होते. त्यांनी मराठवाड्याच्या आणि नांदेडच्या विकासासाठी अनेक गोष्टी केलेल्या होत्या, पण तरीसुद्धा लोकांच्या मनामध्ये एकाच गोष्टीची चीड होती की हे पुन्हा घराणेशाहीच इथे प्रस्थापित करत आहेत. अशोक चव्हाण यांनाच पुन्हा या ठिकाणी उमेदवारी दिली जाते की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीला सामोरं न जाता एकदम लोकसभेचीच निवडणूक लढवणं हे लोकांना सहन होत नव्हतं. आणि विशेष म्हणजे अशोक चव्हाण यांच्यासोबत जी माणसं होती ती माणसं प्रचंड अप्रिय होती आणि या सगळ्यांचा रोष त्या ठिकाणी दिसून आला. आणि उलट नेहमी मराठवाड्याच्या विकासासाठी प्रयत्न करणारे डॉक्टर व्यंकटेश काब्दे ही एकदम कोरी पाटी होती आणि ते एकदम राजकारणामध्ये येऊन त्यांनी लोकसभेची उमेदवारी जाहीर केली होती. आणि अशा वातावरणामध्ये लोक आपल्या बाजूला आणि लोकप्रियता आहे दाखवण्यासाठी मुद्दाम मोठमोठाल्या सुपरस्टार किंवा जे काही त्या काळातले गाजलेले कलावंत होते त्यांना आणण्याचा घाट घालण्यात आला. आणि त्यावेळेला नेमकं Amitabh Bacchan यांना आणण्यात आलं आणि त्यासाठी त्यावेळेला वायुदूत नावाची सेवा चालू होती आणि त्यामधून ते उतरले. तेव्हा आम्हा सगळ्या पत्रकारांना त्यावेळेला मी दैनिक मराठवाड्याचं काम करायचं आणि ते येणार म्हणून आम्हाला अगोदरच माहीत झाल्यामुळं आम्ही सगळे तिथे विमानतळावर गेलो होतो नांदेडच्या. आणि मग तिथे गेल्यानंतर आमची अमिताभ बच्चनची ओळख वगैरे करून देण्यात आली. अमिताभ बच्चनचं व्यक्तिमत्व खरोखरच खूप मोठं प्रभावी असं त्यावेळेला आम्हाला वाटलं, कारण ते तर सिनेमाच्या पडद्यावर आम्ही त्यांना बघतच होतो, पण त्यांची उंची आणि त्यांचं ते एकंदर देहबोली ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला प्रभावित करणाऱ्या होत्या. आमची जेव्हा त्यांची ओळख करून दिली जात होती तेव्हा आम्ही कुठेतरी त्यांच्या कमरेला वगैरे लागत होतो, त्यामुळे आम्हाला गंमत वाटत होती या सगळ्या गोष्टींची. आणि मग प्रत्यक्ष आम्ही मोंढा मैदानावर म्हणजे या ठिकाणचं जे आपलं स्टेडियमच्या जवळचं मैदान आहे इंदिरा गांधी मैदान, त्या ठिकाणी त्यांची सभा ठेवण्यात आली आणि या सभेला खूपच लोक आले होते, कारण अमिताभ बच्चनचं नाही म्हटलं तरी आकर्षण होतं, पण तरीही काही लोकांच्या मनामध्ये असंतोष धुमसत होता आणि त्यांनीसुद्धा आपली पूर्वतयारी सगळी केलेली दिसून येत होती. आणि प्रत्यक्ष जेव्हा सभा सुरू झाली तेव्हा अमिताभ बच्चननी डायलॉगबाजीच्या पद्धतीनं आपलं भाषण करायला सुरुवात केली आणि मग त्या डायलॉगबाजीवर लोकांच्याकडून टाळ्या वगैरे मिळून ती सभा शांततेत पार पडेल अशी अपेक्षा असताना अचानक मोठ्या प्रमाणामध्ये चपलांचा वर्षाव, बुटांचा वर्षाव व्हायला लागला. आम्ही ज्या ठिकाणी पत्रकारांच्या कक्षात बसलो होतो आमच्या डोक्यावरून चपला आणि बुटं जात होते आणि शेवटी हिंदी सिनेमातल्या महान नायकाला या पद्धतीनं अशा असंतोषाचा आणि रोषाचा सामना करावा लागला. आणि त्याच्यानंतर तरीही सुद्धा न घाबरता पुन्हा सुपरस्टार त्यावेळेसचे जे होते ते म्हणजे राजेश खन्ना यांना आणण्यात आलं. त्यांच्याही बाबतीत हेच घडलं. तेव्हा कुठल्याही प्रकारची लोकांच्या मनात जर असंतुष्टता असेल किंवा लोकांचं मन जर त्या ठिकाणी नेत्याला साथ देणारं नसेल तर काही त्याचा उपयोग होत नाही. बाकी एरवी अनेकदा कल्याणजी आनंदजी नाईट असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकारांना इथे नांदेडला आणणं असेल, हा जो काही सगळा प्रकार सुरू होता त्याचा आणि इलेक्शनचा काहीच संबंध नव्हता, त्याचा आणि विकासाचा काहीच संबंध नव्हता आणि हे जे लोकांना आवडत नव्हतं आणि त्याचा असंतोष त्या ठिकाणी दिसून आला. आणि मला वाटतं की त्याच वेळेला लक्षात आलं की आता पारडं कोण्या बाजूला जाणार आहे आणि प्रत्यक्षात व्यंकटेश काब्दे यांनासुद्धा अपेक्षा नव्हती इतकी चांगली मतं मिळाली आणि ते त्या ठिकाणी विजय झाले. अर्थातच त्याच्यानंतर त्यांना फार काळ काही खासदारकी अनुभवता आली नाही, कारण नंतर मग राजीव गांधींची हत्या झाली, त्यानंतर मग PV नरसिंहरावचं मंत्रिमंडळ आलं. पण त्यावेळेलासुद्धा काब्देबद्दल सगळ्यांच्या मनात अतिशय एक आदर होता, कारण हिंगोलीचे खासदार विकले गेले, परभणीचे खासदार विकले गेले, पण व्यंकटेश काब्दे यांनी मात्र चुकून आपला पक्ष सोडला नाही आणि ते निष्ठेनं आपल्या पक्षाला टिकून राहिले आणि हे सगळं काही त्यांचं कर्तृत्व होतं. त्यानंतर पुन्हा डॉक्टर काब्दे यांनी सुद्धा प्रयत्न केला निवडणुकीला उभा राहायचा, पण ते पुन्हा कधीच निवडून आले नाही. धन्यवाद.
हे होते हे होते ज्येष्ठ प्राध्यापक सुमा कुलकर्णी सर. यांनी सांगितलं की amitabh bacchan सारख्या महानायकाला देखील लोकांच्या रोषाला सामोरं जावं. यासह अनेक निवडणुकीच्या किस्स्यांसह आपण भेटत राहू. पाहत राहा MaxMaharashtra.